ठाणे गुन्हा शाखा युनिट तीनची उल्लेखनीय कामगिरी. जबरीने सोने आणि मोबाईल चोरणाऱ्या टोळीला केले अटक. रस्त्याने जाताना जबरीने गळ्यातील सोन्याची चेन, मंगळसूत्र, मोबाईल चोरणाऱ्या इराणी टोळीतील गुन्हेगारांना गुन्हा शाखा युनिट तीनचे चार आरोपींना मोठ्या शिताफीने पकडण्यात त्यांच्याकडून पाचशे दहा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, चोवीस मोबाईल फोन, सहा मोटरसायकली, एक मारुती स्विफ्ट कार असे एकूण पन्नास लाख अठरा हजार रुपये किमतीचा माल हस्तांतरित केल्याचे पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंग जाधव यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिले.
सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखेच्या युनिट वाडी येथे गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा तपास अ, गुन्हे शाखेचे युनिट तीनचे अधिकारी P I Shinde, A P I Ugal Mugle आणि पी एस आय पाटील, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी यांच्या मार्गदर्शनामध्ये हा तपास चालू होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण अद्यापर्यंत चार आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. त्यापैकी तीन आरोपी हे अ, जेल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी सध्या तपासकामी आमच्या ताब्यात आहे. या ताब्यात असलेला जो आरोपी आहे अब्बास जाफरी, याच्याकडे आम्ही अधिकचा तपास करत आहे. त्याचबरोबर मोहम्मद अली आहे, सूरज उर्फ छोट्या साळुंके आहे आणि तौफिक हुसेन या सर्वांकडे एकंदरीत संपूर्ण तपास केला असता अद्यापर्यंत आपल्याला चेन स्नॅचिंगचे चाळीस गुन्हे, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आणि वाहन चोरीचे सहा गुन्हे असे एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं आतापर्यंत जप्त केलेलं आहे. चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत, एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे आणि सहा मोटरसायकल आहेत. असे वाहनं देखील त्याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा अधिकचा तपास सुरू आहे. या तपासामध्ये अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या